संग्राम महाराज भंडारे यांच्या वक्तव्याचा आणि धमकीचा निषेध करण्यासाठी आज संगमनेर शहरात सद्भावना शांती मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह त्यांचे भाचे अपक्ष आमदार सत्यजीत तांबे देखील सहभागी झाले होते. तांबे पितापुत्रांवर पक्षानं कारवाई केली असली तरी तांबे कुटुंब थोरात यांचे नातेवाईक असल्यानं सत्यजीत तांबे मोर्चात उपस्थित होते. यावेळी त्यांनी हा मोर्चा केवळ काँग्रेसचा नसून थोरात यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचाही असल्याचं सांगत स्थानिक आमदार अमोल खताळ यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. हा मोर्चा केवळ काँग्रेसचा नाही तर थोरात यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचा आहे. आमचा पराभव झाला, जनता चुकीची नाही, आमचीच चूक झाली. मी सुद्धा विरोधी आमदार नाही, तालुक्यातील प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहणार. तालुक्याचा विकास मोडण्यासाठी रिमोट कंट्रोल चालतोय, आपला प्रतिनिधी त्याला आहारी गेलाय, अशी टीका त्यांनी केली आहे.
तर मागच्याच महिन्यात त्याच्या कुटुंबात एक प्रसंग घडला, तर त्याचं सांत्वन करण्यासाठी साहेब त्याच्या घरी जाऊन तिथं बसले होते. ही संस्कृती या तालुक्याची आहे. आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे, आमचा पराभव केलेला आहे, तो पराभव आम्ही मान्य केलेला आहे, मोठ्या मनाने मान्य केलेला आहे. काही चुका आमच्या झाल्या असतील, जाहीररित्या मी त्या चुकांसाठी माफी मागतो. हजार वेळा आम्ही माफी मागायला तयार आहे, कारण जनता कधी चुकत नसते. चूक ही आमचीच झालेली आहे, आमच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे, आमच्या नेत्यांची झालेली आहे, आमच्याच लोकांची झालेली आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करा, तुम्ही तालुक्यात राहिलेले कामं पुढे घेऊन जा, त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. आणि जर तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मला तुम्हाला या व्यासपीठावरून आज सांगायचंय की मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये. आणि त्यामुळे या तालुक्यातल्या प्रत्येक युवकाच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक संस्थेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही या निमित्ताने करणार आहे.
सत्यजीत तांबे यांच्या या वक्तव्यावर विद्यमान सत्ताधारी आमदार अमोल खताळ यांनी टीका केली. हे वक्तव्य का करावं लागलं हे संगमनेरच्या जनतेनं समजून घ्यावं. तुम्ही लोकसभेला सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काम केलं, विधानसभा निवडणुकीत माझ्या विरोधात प्रचार केला. मी काही दिवसांपूर्वीच सांगितलं, मामा टेकवला आणि आता भाचाही टेकवणार असं सांगत आज सत्यजीत तांबे यांचा आमदार अमोल खताळ यांनी समाचार घेतला.
याच मंचावर सत्यजीत तांबे देखील उपस्थित होते व त्यांनी देखील सांगितलं की तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मी देखील विरोधी आमदार नाही. कसं पाहता त्यांच्या वक्तव्याला?
नाही, हे वक्तव्य त्यांना करावं लागलं यातच संगमनेरकरांच्या जनतेने समजून घ्यायचं, कारण सत्ताधारी आमदार हा सत्ताधारी पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेला आहे.
महायुतीचा आमदार म्हणून आहे. आता तुम्हाला अपक्ष निवडून आल्यानंतर तुम्ही आज बोलताय, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस कुठं होते तुम्ही? सत्ताधारी पक्षाचे तर लोकसभेला तुम्ही विरोधात काम केलं, विधानसभेला ह्याच आमदार अमोल खताळच्या विरोधात तुम्ही प्रचार केले, भाषणं ठोकले. त्यामुळे तुम्ही सत्ताधारी तुमच्यापुरते समजत असाल तर तुम्हाला शुभेच्छा.
बाळासाहेब थोरातांच्या विरोधात तुम्ही खरं तर लढलात, मात्र आता त्यांचा भाचा तुमच्या सोबत आहे का मग या सगळ्या वक्तव्याचा अर्थ काय?
नाही, वक्तव्याचा अर्थ एवढाच आहे का जी संपलेली राजकीय त्यांची तळमळ तडफड दिसतीये राजकारणात पुन्हा येण्यासाठीची, त्यासाठी कुठंतरी भाच्याला पुढं करून मामा अप्रत्यक्षपणे आणि चुकीचे म्हणा किंवा जनतेला स्थिर ठेवण्यासाठी केलेले असे काही वक्तव्य असेल असं मी म्हणेन.
याविषयी SNEWS_Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल.